दुसरं असं होतं की यांनी सांगितलं की उपचार कालपर्यंत नव्हते. काल काहीतरी सत्तर का एकोणसत्तर काय शुगर, चौऱ्याऐंशी का काय बी पी असं काहीतरी झालं होतं, एकदम क्रिटिकल असं काहीतरी डॉक्टरांचं म्हणणं होतं, मला नाही माहिती. रात्री तीन वाजता सरकारच्या वतीनेही सांगण्यात आलं की आम्ही हा विषय ताबडतोब आता तडीस नेतो आहे, आपण सलाईन घ्यावी. म्हणून रात्री त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सलाईन घेतली. नाही त्यांनी हा विषय तडीस नेला तर पुन्हा सलाईन काढता येईल, पण मी समाजासाठी लढायला खंबीर आहे इथं. फक्त मराठा बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी शांत राहावं, इकडं गर्दी करू नका, कामं उरकून घ्या, शेतीचे पाऊस खूप पडलेला आहे. मला जर काही अडचण आली सरकारकडून प्रशासनाकडून तर आपल्याला माहीत होईल आणि मला माहिती आहे आपल्याला एकजूट दाखवायची मराठा समाजाला गरज नाही. एका हाकेवर दोन दोन चार चार लाख लोक आंतरवालीकडे येत आहेत, आपल्याला कोणाला काही दाखवायची गरज नाही. एकजूट आपली काय आहे ती सगळ्या देशानं आता आपली एकजूट बघितलेली आहे आणि आपल्या मराठ्यांच्या एकजुटीचा सगळ्यांनी धसका घेतलेला आहे, त्याच्यामुळं काय दाखवायची गरज नाही. शेतीतले कामं सगळ्यांनी करा ही विनंती आहे.
आमदार राऊत यांच्याशी काय चर्चा झाली तुमची, त्यांनी काय आश्वासित केलेलं आहे?
नाही नाही त्यांनी त्यांच्याकडून काहीच नाही, ते फक्त निरोप घेऊन आले होते. ते कोणी असो, तो कोणत्या पक्षाचा आमदार असो, तो कोणत्याही पार्टीचा असो, तो कोणाचाही असो, मला पहिल्यापासूनच दहा महिने झाले आंदोलन सुरू आहे, घेणं देणं नाही आहे. कोणी पण येतं मध्यस्थीसाठी प्रयत्न करतं, मग आता चर्चा तर घडून आलीच पाहिजे ना, याच्यासाठी ते सरकारकडे जात आहेत, येत आहेत आणि सरकारने त्यांच्याकडे सांगितले की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तडीस काढतो विषय सगळे, फक्त आपण आज सलाईन घ्यावी म्हणून. ते म्हणलेत लवकर हा विषय तडीस काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्या शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे आणि सलाईन घेतलेली आहे. ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलाईन काढून टाकता येईल, त्यात काय एवढं मोठं हे नाही. मी लढायला इथं मराठा समाजासाठी खंबीर आहे, मी नाही भेत मरायला.
कोणी भेट?